Hi friends, welcome to Mau channel. तर उद्या आहे गणपती. बघा डेकोरेशन.
आमचं मखर झालेलं, तर आपण उद्या भेटू.
आता सकाळ झाले, बाहेर पूजा चालले.
देवाचं वय वर्ष 35च्या घरामध्ये का असतात? हा, तर देवाची अशी शक्ती असणे की तेजोमय आभाळ मंडळापासून दिव्य अशा अभूतपूर्व शक्ती बनले त्या देव म्हणतात. म्हणून सांगा, गणराया, वर्षाचा घरात पाहुणा आलास, हा आलास तर ये आणि जाता जाता सुख शांती आणि पुढल्या वर्षी लवकर. देवा, माणूस हा सुखासाठी भटकतो आणि सुख हा देवा तुमच्यापाशी. मला तुम्ही सांग, गाडीतला पेट्रोल संपला तर कुठे जायला पाहिजे? पंपावर. दुकानी सामान संपला तर कुठे जायला पाहिजे? दुकानावर. जर देवा आम्हाला. बोला विघ्नहर्ता गणपती गजानन महाराज की जय. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. हो, दोन हात इकडचे. हा, दोन, एक नसून दोन जानवे. एक सुनीलने टाकला. येऊ दे, येऊ दे. हा, येऊ दे. तुमचा अनामिका, अनामिका लाभाचा गोट. देवदेवता नमो नमः. गंधम श्री नमो नमः. गंध वेळा, सात वेळा, सात वेळा, सात वेळा, दोन वेळा देवाच्या नाभीपाशी, चार वेळा देवाच्या पायापाशी, एक वेळ देवाच्या माथ्यापाशी. बस.
आता पूजा झालेली आहे. आमची आता तयारी झालेली आहे. आता आरती आहे. आरती झाले.
तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कटनिरसन
हे बघा गणपती बाप्पा. आमचं आता जेवण झालेलं आहे आणि हे बघा माऊ झोपली. आता संध्याकाळ झाले. आता संध्याकाळ झाले आणि आरतीची वेळ झाली. आरती झाले.
तर आता 12ची आरती होणार आहे आणि उद्या आहे बाप्पाचे विसर्जन. आरती 12 वाजले. आज आहे विसर्जन. आरती झाले, आता तयारी चालले. आणि हे बघा, काव्याने नऊवारी घातले.
थांबा भावना उचलू.
गणपती बाप्पा.
तसा झाला त्या बाजून तू असं ये. तू असा. एकाने ठेवा कोणीतरी साईडला. तो तो पडदा यो का पडदा.
पोचलेलो आहोत आम्ही.
आलो आम्ही. आरती झाले.
गणपती बाप्पा.
ही समुद्राची लाट, देवा पाहते तुमची वाट. ढोल ताशाच्या या गजरात, देव निघाले थाटा माटात. या चरणी ही समिंद्र वाहतो जीवन आमचे, घेतो निरोप तुमचा देवा. तुम्ही सदा सुखी आम्हा देवा. बाप्पा मोरया, मोरया, मोरया रे. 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 माझा मोरया.
गेलं गणपती.
गणपती विसर्जन झालेला आहे. काव्या. चाललो आता घरी.